काही दिवसापूर्वी वादळ वाऱ्याने वडाचं झाड हे पडलं. तब्बल एकशे त्रेचाळीस वर्षाचा इतिहास असणारं वडाचं झाड पडल्याने पाटील कुटुंबाने हे झाड वाचवण्याचा निर्णय घेतला आणि ते झाड आज पाटील कुटुंबियाने वाचवलं आहे.
सर्वसाधारणपणे एकशे चाळीस ते एकशे पन्नास वर्षापूर्वी माझ्या पंजोबानी पणजीनं आणि पंजोबा पंजोबाच्या वहिनीने हे सर्वपणे झाड लावलेलं असावं आणि विहीर हे केलेले असावं, कारण माझ्या आजोबा त्यांना कळण्याच्या अगोदरपासूनचं हे विहीर आणि झाड आहे असं ते आजोबांनी सांगितलेलं होतं. सर्वपणे माझ्या ह्याच्याप्रमाणे एकशे चाळीस ते एकशे पन्नास वर्ष हे विहिरीचं आणि झाडाचं आयुष्य आहे. एक सर्वपणे जूनमध्ये मोठा वारा आणि पावसामुळं झाड एका बाजूला कललं आणि त्याच्या मुळ्या आणि हे वर आलं आणि काही प पूर्वेकडचा भाग जमिनीला टेकला. त्यामुळं मग ते आम्हा सगळे कुटुंब हे सगळे बघितल्यानंतर एवढ्या इतक्या वर्षाचं पाच पिढ्याचं झाड आणि ते जगवायला पाहिजे असं सर्वानुमते ठरल्यानंतर त्याला काय करता येईल आम्ही बऱ्याच लोकांच्यावर चल चर्चा केली, च सल्ले घेतले आणि त्याप्रमाणे जो भार जास्त होता पूर्वेकडल्या बाजूला तो कमी केलेला आहे. आणि आता आता पश्चिमेकडल्या बाजूला थोडंसं अजून हे आहे, त्यामध्ये माती घालून आणि हे करून ते झाड आम्ही आता जगवतो आहे. आत्ता ते झाड जगवलेलेच आहे. सर्वांपणे झाड पूर्ण पलटी झालेलं होतं, जवळजवळ पाच फूट उंचीवर त्याच्या मुळ्या गेलेल्या होत्या. त्या आता पूर्वेकडील फांद्या प छाटल्यामुळं ते सर्वांपणे दीड ते दोन फुटावर त्याच्या मुळ्या आलेल्या आहेत. आता त्यामध्ये भर घालून आम्ही त्या माती आणि मुळा मुळाच्या खाली आणि मुळ्याच्या वर भर घालून आम्ही ते झाड जगवतो आहे. आत्ता जगवलेलंच आहे. त्याच्यावर आत्ता आम्ही बुरशीनाशक, खतं हे वगैरे त्याच्या मुळ्यावर शिंपडलेले आहेत, खोडावरती शिंपडलेलं आहे. म्हणजे ह्याच्यापुढे त्याला कीड किंवा मुंग्या किंवा कीटक कुठलेही कीड लागू नये अशा दृष्टीने आम्ही अगोदरच त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि हे करून आता माती घालून आणि वर खाली आणि वर माती घालून आम्ही झाड व्यवस्थित उभा करतो आहे आता. म्हणजे
तुमचा हेतू काय जगवण्याचा?
हे आमचं मुख्य हेतू म्हणजे असं आहे की हे एकशे चाळीस एकशे पन्नास वर्षाचं म्हणजे माझे आता पंजोबा म्हणजे जवळजवळ चौथी पिढी, आता माझी म प पुतणे वगैरे मुलं ही पाचवी पिढी, तर ते एकशे चार ते पाच पिढ्यापूर्वीचं झाड आम्हाला ते जगवायचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही तो प्रयत्न करतो आहे आणि सक्सेसफुल नव्वद टक्के आता तरी आम्हाला सक्सेसफुल वाटतं आहे. बघूया आणि पुढं काय होतं आहे ते. होय. आता हे जे झा झाड आहे ते आता ह्या ह्या पंधरा दिवसात व्यवस्थित हे झालं आहे, त्याचा ओला ओलावा किंवा काय कमी झालेलं नाही आहे आणि ते लागू होतं आहे आणि चांगलंच वाढेल असं आमचा पूर्ण खात्री आहे आणि ते व्यवस्थित होईलच. म्हणजे एक पंधरा दिवसात पाऊस, अजून इकडं पाऊस जवळजवळ नाहीच आहे, पाऊस लागला की त्याला व्यवस्थित हे होऊन जाईल, उभारी येईल.
आपल्या पूर्वजांनी लावलेलं झाड वाचवल्यामुळे पाटील कुटुंबीय आनंदी झाले आहेत. Swapnil Erandolikar, news eighteen, Sangli.